नमस्कार. आज थोडासा हलकासा विषय, रांगेचा फायदा सगळ्यांना. आम्ही लहान होतो ना, खूप सगळ्या गोष्टीला रांगा लागायच्या. म्हणजे स्वच्छतागृहसुद्धा कॉमन असायची आणि एका स्वच्छ सकाळी सग त्या स्वच्छतेगृहाकडे पण नंबर आणि रे रेशनला काय एकाच वेळेला कुठलीच वस्तू यायची नाही. आज काय घासलेट आलं, उद्या काय साखर आली, परवा काय तांदूळ आलं, दुधाला लाईन, कशाला लाय तिकीट, गावी जायचं म्हणजे आणि तिकीटं कमी असं मिळायची, एका एका माणसा माणसी काहीतरी तिकीटं कमी मिळायची, घरात माणसं जास्त असायची, मुलं जास्त असल्यामुळे. आणि तो इतकं त्या तिकिटाला ह्याला त्याला लाईनी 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 लावायला, म्हणजे आ आम्हाला बऱ्याच वेळेला मी स्वतः दोन भाषणामध्ये ला रा रांगाबद्दल वगैरे वेगवेगळ्या विषयावर, रांगा हा मेन विषय आणि त्याच्याबद्दल भा भाग घेतलेला आहे एकामध्ये, बक्षीसही मिळवलेलं आहे. हे इत आणि आई वडिलांनासुद्धा असं वाटायचं एक मूल झालं म्हणजे बरं झालं, याला या झालेल्या मुलाला आता एक लाईनीसाठी उभा करायला पासावर कधी मोठं होतं आणि त्याला लाईनीत उभं करतं, असं असा प्रकार होता. आता सगळं हे आल्यापासून, मोबाईल आल्यापासून तिकीट बुकिंगला लाईन लगेच हातात घेतलं की बुकिंग. मला तर रेशनच्या दुकानात आता हल्ली काय कधी कुठे आहे माहीतच नाही. म्हणजे मी स्वतः रेशन दुकानात कधीच गेलं जात नाही आणि त्यामुळे रेशन दुकानात काय गर्दी असते, काय असतं ते मला, मी माझं सांगते, असेलही रेशन दुकानामध्ये नंबर लागत असेल, लाईन असेल, पण मला मी पाहिलेलं नाही. मला हल्ली कुठेच रांग, आता हल्ली रांग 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 दिसते ती जास्त फक्त मला पोस्टात. आणि त्यात ते एम एम एस आय म्हणून जी स्कीम आहे त्याच्यामध्ये जर त्याच्या मॅच्युरिटी वगैरे झालं तर त्याला पर्सनली जो इन्व्हेस्टर असतो तोच लागतो. म्हणजे ते एजंटच्या थ्रू तुम्हाला करता येत नाही, त्याच्यासाठी पर्सनल माणूस हवा असतो आणि तेव्हा बॅ पोस्टात जावंच लागतं. आणि त्या पोस्टात गेलं, मी आजपर्यंत पोस्टात लाईन न लावता कधीच काम केलेलं नाही. पोस्टात गेलं, किती तुम्ही एजंट असला, काय असलं तरी तुम्हाला लाईनीत उभं राहावं लागतं. म्हणजे तुमचा एजंट लाईनीत उभा राहिला तरी तुम्हाला बाजूला बसावं लागतं, म्हणजे लाईनीसाठी तयारी करूनच जावी लागते. आणि त्यात आमच्या दहिसरचं काय झालेलं आहे, दहिसरला पूर्वी ईस्टला आणि वेस्टला दोन पोस्ट होते, दोन्हीसुद्धा रिडेव्हलपमेंटमध्ये त्या बिल्डिंग गेल्यामुळे ते सगळं जाऊन गेलं आहे बोरिवलीला. आणि आता एकाच ठिकाणी दही बोरिवली, दहिसर ईस्ट, दहिसर वेस्ट सगळं एका एका पोस्टामध्ये.
मग तीन म ह्याची कामं गेल्यामुळे मग काय लाईनीचा प्रयोग विचारच करू नका काय लाईन असणार म्हणून. आणि गंमत म्हणजे आता दिसतंय की माण समोरचा माणूस तर काम सतत चालू आहे, असं नाही की तो टाइमपास करत आहे. पण आ माणसं इनफ्लो एवढा आहे की आउटफ्लो दिसतच नाही, लाईन जागाच नाही उभं राहायला. मग तिथे आणि त्यात एजंट तेवढेच असतात, माणसांपेक्षा जास्त एजंट असतात. म्हणजे पर्सनल आलेल्या माणसापेक्षा जे रिकरिंगवाले, अकाउंटचे पास पासबुक भरायला आलेले, दुसरा काय त्या ज्याच्यामध्ये पर्सनल माणसाची गरजच लाग नसते, अशा कामासाठी एजंट असतात आणि त्यांच्याकडे दहा दहा वीस वीस माणसांची कामं घेऊन ते आलेले असतात. गर्दी एवढी, मग ते एजंट एकमेकांना नावाने ओळखत असतात. मग त्यांच्या एकमेकांच्या बोलणं बिलणं, तू कशी आहे, मी कसं आहे, मग काही गोष्टी सांगतात, एकमेकांशी बोलतात. इतकी सगळं सुशाखात चाललेलं असतं, आनंदी आनंद. तसंच एकदा म्हणजे मी लाईनीत बसली होती आणि माझे मा माझे एजंट काम करत होते, पर्सनल आमची गरज होत होती, एम एस आय असल्यामुळे आमची सहीची गरज होती. तर एक बऱ्याच गोष्टी जो तो आपला बोल आणि मला बोलायची आधीच घाणेरडी सवय म्हणा काय असेल, तर ती एक बाई म्हणाली, मा माझ्या बाजूला आली, उत्तराखंडची होती ती ती आणि तिची मुलगी आली होती. तर तर ती एका मुलीचं लग्न झालं वगैरे सगळ्या गोष्टी सांगत बसली आणि ती म्हणाली, आणि लहानच होती हो, चाळीशीची वगैरे असेल, लवकर लग्न झालं असेल, मोठ्या मुलीचं लग्न झालं. तर ती सांगत होती की गेल्या सहा आणि तिचं असं ब्लड चेक केलेलं असं ते पट्टी असते ती लावलेली होती. तर मी तिला विचारलं, क्या हो गया आपको? तर म्हणाली, अहो हातापायांना मुंग्या येतात, असं होतं, तसं होतं, तसं होतं. तर मी तिला सांगितलं बसल्या बसल्या थोडीशी सूक्ष्मक्रिया, अगं आज खूप किती वेळ टी व्ही मोबाईल हातात घेते वगैरे असं, आणि किती रिकामी बसतेस, असं आमचं सहज बोलणं वगैरे झालं. आणि मग त्या ज्या एजंट होत्या, तर त्यातली एक एजंट तर एक सत्तरी पार केलेली होती आणि ती एकदम व्यवस्थित होती आणि आवाज पण खणखणीत. तर मी म्हटलं, बघ ती किती धावपळ करते, तू ह्या एवढी धावपळ तू घरी करते का? तर तिची मुलगी हसली खुदकन. तर म्हणे, मम्मी काम हो गया तर मोबाईल लेके बैठती है. तर मग मी तिला मग त्यावेळेला बोलता बोलता तिला सांगितलं की तू तुला मी एक सोपा उपाय सांगू का म्हटलं, दिवसाला दोनशे जोरजोरात अशा एक बोटांना बोटं मारून टाळ्या मार, ते मारा मारता मारता तुला अजून पायाच्या पण पायातून मुंग्या येतात, ते जर घालवायचं असेल तर अशा पद्धतीने दोन्ही बाजूने पाय ह्या बाजूने त्या बाजूने घालून दोन्ही बाजूला पण पायाच्या तळव्यांना टाळी दे.
राम राम म्हण, एक राम, दोन राम, तीन राम, चार राम असं कर, म्हणजे तुझं राम रामनाम पण होईल आणि टाळी मारून पण होईल. व्यवस्थित बसून तिला दाखवलं मी तिथे बस, म्हणजे करता करता दाखवलं मी, अशा पद्धतीने कर वगैरे. इतकी खुश झाली आणि आमच्या इतक्या गोष्टी झाल्या. मग एक एक माणूस होता, तो मुल त्या मुलाचं सगळं रिकरिंग घेऊन आला होता. मग त्या त्याचं पण तो पण सांगायला लागला, अरे आजकाल यु ह्याच्यावर त्याच्या मुलाला फोन आला होता. तो प्रोफेसर आहे मुलगा, त्याला फोन आला की तुझं अकाउंट अकाउंटमध्ये हे हे झालं आहे, आता तुला आम्ही हे करायला येतो काय, पकडायला येतो वगैरे वगैरे, तुझा आधार आधार कार्ड ह्याच्यावर घाल म्हणून आम्हाला दाखव तू होम अरेस्टचा एक असा वगैरे फोन. आणि एकदम अचानक असा फोन आल्यावर तो स्वतः प्रोफेसर असलेला मुलगासुद्धा घाबरला. आणि पण नेमकं त्यावेळेला बाबांच्या लक्षात आलं की आपला मुलगा घाबरलाय, काय झालं, आत्ता आता बरा होता, आता काय झालं. आणि बापाच्या जागरूकतेने तो मुलगा त्या फ्रॉडमधून वाचला आणि फ्रॉड होण्यापासून वाचला. आणि मग तो मुलगा मग क्राईम ब्रँचला गेला, त्याने ते सगळे त्याला आलेला फोन वगैरे पाठवला. आणि मग त्या लोकांनी सांगितलं की आम आम्ही आहोत, तू हे करू नको आणि तू काय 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 दिलं त्यांना, काय काय दाखवलं वगैरे, म्हणजे तुझा पास कुठला पासवर्ड वगैरे काय दिला का वगैरे. तर तो म्हणाला मा म्हणजे म्हणजे मला कळत नाही फोनवरून सुद्धा हिप्नॉटिझम होतं का काय. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आमच्या तिथे मी तुम्हाला सांगू नऊ ते चार तास होते पोस्टामध्ये. आणि रांगेचा फायदा सगळ्यांनाच, आम्हा सगळ्यांच्या सगळ्या गप्पा झाल्या, खूप कामं झाली. त्या तिला टाळ्या मारण्याचा संदेश ऐकताना बऱ्याच जणांनी ऐकला, दोघा तिघांनी प्रयत्न केला. म्हटलं अगं आतनं लोकं येतील, जोरजोरात टाळ्या वाजवू नका, आत्ता इथे तुम्हाला फक्त मी असं दाखवते, मारताना मात्र एकदम जोरात आवाज येईल असं मारा आणि टाळ्या मारताना पायाला पण असं करून जोरजोरात करा. आणि इतकं सगळ्यांना बरं वाटलं, दोघा तिघांनी <laughs> योगगुरू म्हणून अगदी पाया पडायला पण आले, अरे हे ह्या छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा आपण करू शकतो. म्हटलं हो, अगदी छोट्या छोट्या गोष्टी बऱ्याच वेळेला प्रत्येक वेळेला आपल्याला डॉक्टरकडे जाऊन सल्लेच घ्यायला पाहिजे असं नाही, आपलीच हालचाल कमी झाली असेल. आणि मला त्यावेळेला जाणवलं ह्या रांगे रांगेमध्ये आमच्या इतक्या ओळखी व्हायच्या. माझ्या तर एका मैत्रिणीचं लग्न रांगेतमुळे झालं. <laughs> आता मला वाटलं की रांगा बंद करून आपलं नुकसान होतंय की काय, रांगेचा फायदा तर सगळ्यांनाच होत होता, आता रांगाच नाही आहे पोस्टात. फक्त आता फक्त पोस्टात, ते सुद्धा आता आमचे तीन पोलीस पोस्ट ऑफिस एका ठिकाणी झाल्यामुळे झालं असेल, नाहीतर हल्ली पोस्टात सुद्धा एवढा एवढी रांग नाही दिसत जेवढी, कारण बाकीची कामं कमी झाली आहेत पोस्टाची. फक्त हे इन्व्हेस्टमेंटचं आणि पोस्टल तर खूप कमी कामं झालेली आहेत. माहीत नाही, पण आ पोस्ट इतकं भरलेलं होतं, चार तास पण गप्पा खूप झाल्या. रांगेचा फायदा सगळे एकमेकांना सगळे सांभाळत होते, कोणाला पाणी पाहिजे तर देत होते. इतकं बरं वाटलं ना, खूप वर्षांनंतर रांगेचा फायदा सगळ्यांनाचा मला आनंद उपभोगता आला. तुम्हाला असा आनंद कधी मिळतो का? मला कुठल्याही गोष्टीमध्ये आनंद लुटायला येणं हे खूप मजेशीर असतं. तुम्ही पण कधीतरी लुटला असेल तर नक्की त्याचा मला अनुभव सांगा. तुम्ही माझा ऐकता त्याबद्दल मी तुमची खूप आभारी आहे. तुमची पसंती सांगा, एक एखादी कौतुकाची मला थाप द्या, याबद्दल मी तुमच्याबद्दल पुन्हा मी आभार मानते.